आणि पूर्ण पॅनल आम्ही करून या ठिकाणी निवडणुकीला जाणार होतो. परंतु आपल्या तालुका पातळीवरती या ठिकाणी सन्माननीय प्रदीपदादा गारटकर असतील, माजी सहकार मंत्री सन्माननीय हर्षवर्धन भाऊ पाटील असतील, यांनी सगळ्यांनी या ठिकाणी आमच्या पक्षश्रेष्ठींकडे राज्याचे लोकप्रिय मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्र भाऊ फडणवीस साहेब, आमचे राज्याचे प्रदेश अध्यक्ष सन्माननीय रवींद्रदादा चव्हाण साहेब, आदरणीय केंद्रीय मंत्री मुरलीधर अण्णा मोहोळ साहेब, सह पालकमंत्री चंद्रकांतदादा पाटील, राजेशदादा पांडे साहेब, दौंडचे लोकप्रिय आमदार राहुलदादा कुल यांच्या सगळ्यांकडे आमचे जिल्ह्याचे अध्यक्ष शेखरजी बडणे साहेब यांच्याकडं आमच्या पार्टीकडे प्रस्ताव आला की आपण जर वेगवेगळं लढलो तर मताचं विभाजन होत आहे आणि विभाजन झाल्यामुळं निश्चितच समोरच्या पार्टीला अर्थात राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीला त्याचा फायदा होतोय. आपण जर एकत्रित आलो तर इंदापूर शहरामधली जी काय रखडलेली कामं असतील आणि इंदापूर शहरामध्ये एक विकासाच्या बाबतीत भकासपणा जो आलेला आहे हा जर संपूर्ण काढायचा असला तर आपल्याला कुठेतरी एक चांगला निर्णय घेणं अपेक्षित होतं. आणि त्यातून कृष्णा भीमा म्हणजे कृष्णा हे श्रीकृष्ण महाराजांचं आणि भीमा हे बी देवाचंच नाव या ठिकाणी आपल्याला कृष्णा भीमा विकास आघाडी म्हणून ती आघाडी स्थापन झाली. त्या आघाडीला आपण सगळ्यांनी या ठिकाणी पाठिंबा दिला आणि ती आघाडीचा आता आपण त्या आघाडीच्या वतीनं फॉर्म देखील या ठिकाणी भरलेले आहेत आणि येणाऱ्या इलेक्शनला या ठिकाणी आम्ही सर्वजण या ठिकाणी सामोरे जाणार आहे. आणि तुम्हाला पत्रकार बांधवांना आवर्जून सांगायचं आहे, इंदापूर शहरामध्ये एवढं पोषक वातावरण या ठिकाणी निर्माण झालेलं आहे. येणाऱ्या दोन तारखेला मतदान आहे आणि या मतदार राजांच्या आशीर्वादानं, या मतदार राजांच्या सगळ्या आशीर्वादानं एकवीस झिरो होईल, लक्षात ठेवा. माझा रेकॉर्ड करून ठेवा आहे व्हिडिओ. एकवीस झिरो ही लोकांच्या आशीर्वादानं होणार आहे. आणि निश्चितच कृष्णा भीमा विकास आघाडीला आशीर्वाद हा राज्याचे मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्र भाऊ फडणवीस साहेब यांचा आशीर्वाद असल्यामुळं इथल्या शहरातला जी काय विकासाची कामं असतील या शहराचा कायापलट झाल्याशिवाय राहणार नाही अशी आम्हा सगळ्या कार्यकर्त्यांना या ठिकाणी खात्री आहे.
शरद पवारांनी शरद पवारांनी सांगितलं होतं की भाजप सोडलं तर कोणासोबतही युती चालेल.
भैयासाहेब, महायुतीमध्ये तुम्ही एकत्र आहात, वरिष्ठ पातळीवरती चर्चा झाली का कुठं?
शरद पवारांनी असं सांगितलं होतं की भाजप सोडलं तर कोणासोबतही युती चालेल. इंदापूरमध्ये राष्ट्रवादी शरद पवार गटासोबत युती कसं काय होते भाजप?
आम्ही असा कोणत्याही पक्षाबरोबर युती करत नाही. आता लोकल पा-, पातळीवरती आघाडी झालेली आहे, त्या आघाडीचं नाव आहे कृष्णा भीमा विकास आघाडी. त्या आघाडीमध्ये त्याचं नेतृत्व प्रदीपदादा गारटकर करत आहे आणि आदरणीय देवेंद्र भाऊ फडणवीस साहेब यांच्या व रवींद्रदादा चव्हाण साहेब यांच्या मान्यतेनं आम्ही या आघाडीला पाठिंबा दिलेला आहे आणि त्यामध्ये सहभागी झालो.
ही आघाडी फक्त नगरपालिकेपुरती आहे का पुढं बाकी पुढच्या निवडणूक आहेत त्या पुढे कंटिन्यू राहणार आहे?
आता, आता ही तर काय म्हणतो, पिक्चर ट्रेलर आहे, ट्रेलर, पिक्चर अभी बाकी आहे
अच्छा, म्हणजे हर्षवर्धन पाटील पुन्हा एकदा भाजप बरोबर आघाडी करायला तयार आहे.
असं मी असं बोलू इच्छित नाही, म्हणजे मी मला सांगता येणार नाही, त्यांना
भैयासाहेब, तुम्ही म्हणताय देशात आणि महाराष्ट्रामध्ये भाजप सर्वात मोठा पक्ष आहे, मग इंदापूरमध्ये भाजपला आघाडी करायची का गरज भासली? स्थानिक पातळीवर कार्यकर्ते सक्षम नाहीत का?
मग मी तुम्हाला सांगितलं की इथं आमच्याकडं जवळपास नगरसेविकेसाठी एक एकवीस जागेसाठी बेचाळीस त्रेचाळीस अर्ज आमच्या आमचे किरणजी गानगोडे साहेब इथं अध्यक्ष बसलेले, त्यांना विचारा की एकवीस जागेसाठी किरणजी आपल्याकडे किती अर्ज आले होते?
बेचाळीस साठ झालं जवळ.
बेचाळीस अर्ज इच्छुकांचे या ठिकाणी आलेले होते. परंतु मगा तुम्हाला सांगितलं की मताचं विभाजन होऊ नये आणि चांगल्या पद्धतीने इंदापूर शहरामध्ये रखडलेली विकास कामं जर पुढे न्यायची असली तर आघाडीशिवाय पर्याय नाही, म्हणून आम्ही आघाडीमध्ये या ठिकाणी सहभागी झालो.
भैया भैया इन- इंदापूर नगरपालिका निवडणुकीत जातीय समीकरण जुळवण्यासाठी किंवा मुस्लिम मतं मिळवण्यासाठी प्रदीपदादा गारटकरांचा चेहरा पुढे केलाय.
असं बिलकुल नाही. आदरणीय प्रदीपदादा गारटकर यांचं काम आपल्याला पूर्वीपासून माहिती आहे. ते या गावामध्ये या ठिकाणी राहतात. लहानपणापासून आतापर्यंत या शहराच्या विकासासाठी खडा ना खडा माहिती असणारा माणूस या ठिकाणी प्रदीपदादा आहेत. आणि आम्ही त्यांना सगळ्यांनी विनंती केली की प्रदीपदादा तुम्हीच या ठिकाणी उभा राहा आणि त्यांनी सगळ्यांनी मान्य केलं आणि आज प्रदीपदादांच्या नेतृत्वाखाली आम्ही सर्वजण कार्यकर्ते मिळून या ठिकाणी पुढे जातो.
तुम्ही म्हणताय की भाजपकडे अनेक उमेदवारी अर्ज झाले असतील, मग असं असताना आयात उमेदवारांना नगराध्यक्ष पद देण्याचा विचार भाजप का करत आहे? कारण प्रदीप गारटकर हे राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष अजित पवार गटाचे आहेत. मग असं असताना भाजपला आयात उमेदवार का लागतोय?
हे आयात उमेदवार असं म्हणता येणार नाही. सगळ्यांचा मूळ उद्देश हा आहे की इंदापूर शहर जी काय आता इथं विकास कामं रखडलेली आहे, हे इतर तालुक्याच्या तुलनेमध्ये एक नंबर इंदापूर शहर जर करायचं असलं तर आघाडी करून पुढे जाणं गरजेचं होतं. इंदापूर शहराच्या विकासासाठी आम्ही कृष्णा भीमा विकास आघाडी केलेली.
बेचाळीस उमेदवार होते तर तुमच्या आघाडीमध्ये, परंतु भाजप पक्षाला दोनच उमेदवार अशी चर्चा आहे. नेमकी तुमची उमेदवारी
की मगाच माझ्या भाषणामध्ये मी सांगितलं की आम्ही आघाडी करताना, कृष्णा भीमा विकास आघाडी करताना कुणाचे किती उमेदवार हे बघितलेलं नाही. ज्याची विजयाची शक्यता आहे किंवा जो चांगले उमेदवार आहेत जे आले होते आमच्याकडे, ते एकापेक्षा एक उमेदवार सगळेच चांगले आहेत, कोण कमी लेखता येणार नाही, परंतु पुढं मागं कुणाला तरी ऍडजस्ट करावं लागेल. हे ऍडजस्ट करून आम्ही सगळ्या युवकांना, आमच्या माता भगिनींना समान संधी या ठिकाणी दिलेली आहे.
सगळ्या नगरपालिकांमध्ये भाजप विरुद्ध अजित पवारांची राष्ट्रवादी असा संघर्ष होताना दिसतोय. सत्तेमध्ये एकत्र आहेत, शरद पवारांसोबत युती होती पण अजित पवारांसोबत होत नाही. काय समीकरण आहे?
आता मी मगा कुठेतरी भाषणामध्ये या ठिकाणी सांगितलं की इंदापूर शहरामध्ये खूप रखडलेली कामं आहेत आणि अर्थात इथं राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची सत्ता होती, सत्तेच्या काळामध्ये इंदापूर शहरामध्ये जी विकासाची कामं झाली नाही, म्हणून कृष्णा भीमा विकास आघाडीचा जन्म झाला.
भैयासाहेब, एकंदरीत अ, प्रदीप गारटकर देखील राष्ट्रवादीमध्ये होते, यशवंत माने देखील राष्ट्रवादीमध्ये होते, तुम्ही देखील राष्ट्रवादीतून भारतीय जनता पार्टीत अ, प्रवेश केलेला आहे. एकंदरीत आता एकत्रित येऊन कृष्णा भीमावरनं निवडणूक लढवत आहे, हे कुठे प्री प्लॅनिंग होतं का? कारण प्रदीप गारटकर सकाळी भावूक होऊन दत्तात्रय भरणे यांच्या कार्यपद्धतीवर टीका क- केलेली आहे आणि आता आता ही आघाडी अ, उदयास आलेली आहे.
आताच तुम्ही जो प्रश्न उपस्थित केला की ही आघाडी विकासासाठी, इंदापूर शहराच्या परिवर्तनासाठी ही आघाडीचा जन्म या ठिकाणी झालेला आहे. आणि राहुलजी, तुम्ही जो मला प्रश्न उपस्थित केला होता की कुणाला किती जागा, आमच्या एकवीसच्या एकवीस जागा ह्या आमच्या आघाडीच्या आहेत. लक्षात ठेवा, एकवीस झिरो हे होणार आहे आणि इंदापूर शहरामध्ये परिवर्तनाची नांदी या इंदापूर नगरपालिकेच्या इलेक्शन पासून सुरुवात झाली.
भैयासाहेब,
शरद पवार गटाकडून सांगण्यात आलं होतं की भाजप सोडून सगळ्या सर्व विचारी पक्षासोबत युती करू. मग असं असताना जे काही शरद पवार गटाचे नेते आहेत हर्षवर्धन पाटील यांना या स्थानिक आघाडीमध्ये भाजप नेमकं का सामावून घेतलं?
मी तुम्हाला मगाच सांगितलं की यामध्ये आपली जी कृष्णा भीमा विकास आघाडी आहे यामध्ये प्रदीपदादा गारटकर असतील, भारतीय जनता पार्टी असतील किंवा माजी सहकार मंत्री हर्षवर्धन भाऊ पाटील असतील. आणि मगा मला वाटतं या ठिकाणी यांनी प्रदीपदादा गारटकर यांनी सुद्धा सांगितलं की शिवसेनेने सुद्धा, विजय बापू शिवतारे आणि शिवसेनेने सुद्धा या ठिकाणी पाठिंबा दिलेला आहे. आणि आणखी मला वाटतं एक दोन राष्ट्रीय समाज पक्षाने सुद्धा या आघाडीला या ठिकाणी पाठिंबा दिलेला आहे. म्हणजे एकमेव एक, एक किंवा दोन पक्ष या आघाडीमध्ये नाही, तर जवळपास पाच सहा पक्षांनी एकत्रित मिळून ही आघाडी केलेली आहे.
तुम्ही सांगताय की आता.
येणाऱ्या कालावधीमध्ये इंदापूर ही जी काही नगरपालिका आहे, विकास कामाच्या दृष्टीने पुढे नेण्यासाठी आम्ही स्थानिक ही जी काही विकास आघाडी केलेली आहे. असं असताना मग पाठीमागची जर सत्ता कुणाच्या पार्श्वभूमीवर आली होती, नेतृत्वाखाली, तर ते हर्षवर्धन पाटलाची होती. मग असं असताना हर्षवर्धन पाटलांच्या नेतृत्वाखाली सत्ता असताना नगरपालिकेचा विकास झाला नाही. मग आता स्थानिक आघाडीतील हर्षद पाटलांना सोबत घेऊन तुम्ही नेमका काय विकास साध्य करणार आहात?
असं म्हणता येणार नाही. त्यावेळेस बघा, तालुका पातळीवर जेव्हा विकास करायचा असतो तेव्हा राज्यावरती सुद्धा या ठिकाणी सरकार जर आपलं असलं तर मोठ्या प्रमाणामध्ये विकासाची काम आपल्याला करता येतात. आता परिस्थिती हे जर इथं आपली कृष्णा भीमा विकास आघाडीचं सरकार आलं तर आपल्याला आशीर्वाद देवेंद्र भाऊंचा असल्यामुळं भारतीय जनता पार्टी मोठ्या प्रमाणामध्ये विकासासाठी निधी देऊ असं सुद्धा काल आम्हाला सीएम साहेबांनी या ठिकाणी सांगितलेलं आहे. आणि या विश्वासामुळे मी आज बघा या ठिकाणी तुम्हाला सांगितलं की
हर्षवर्धन
हर्षवर्धन
एक निधी खूप
पाटलांना हर्षवर्धन
पाटील आणि
मोठ्या प्रमाणामध्ये मिळेल.
हर्षवर्धन पाटलांना बरोबर घ्यायला देवेंद्र फडणवीसांनी परवानगी दिली का?
हर्षवर्धन पाटील
परवानगी दिली का?
आता ही विषय जो आहे तो आघाडीसाठी आहे. आम्ही त्यांना सांगितलेलं, त्यांना सगळी पार्श्वभूमी सांगितली आणि आमच्या निवडणुकीचे जी काय निरीक्षक असतील त्यांनीही त्यांना सविस्तर माहिती दिली होती की आघाडी कशी असणार आहे, या आघाडीमध्ये कोण कोण समाविष्ट असणार आहे, याची माहिती त्यांना आम्ही दिल्यानंतर त्यांनी हा या ठिकाणी आघाडीसाठी समर्थन केलं आणि आघाडी करण्यासाठी मान्यता दिली.
भैयासाहेब, विधानसभा आणि लोकसभेला तुम्ही अलग अलग लढला आणि आता नगरपालिके नगर परिषदेच्या निवडणुकीसाठी एकत्र एका व्यक्तीचा पराभव करण्यासाठी आला अशी लोकात चर्चा आहे, तुमचं काय म्हणणं?
हर्षवर्धन पाटील आणि प्रदीप गारटकर आज तुमची युती झालेली.
कुठल्याही एका व्यक्तीच्या पराभवासाठी आम्ही एकत्र आलेलो नाही. इंदापूर शहरामधली रखडलेली विकास कामं करण्यासाठी कृष्णा भीमा विकास आघाडी आपण निर्माण केलेली आहे आणि ती पुढे घेऊन जाण्यासाठी ही आघाडी स्थापन झालेली आहे.
हर्षवर्धन पाटील आणि प्रदीप गारटकर आज तुमची तिघांची युती झाली भाजपची. हर्षवर्धन पाटील आणि प्रदीप गारटकर भाजपच्या वाटेवर आहे का?
आता ही आपण आघाडी संदर्भातली आघाडीची ही प्रेस कॉन्फरन्स आहे, यानंतर आपण बोलूया.
निकाल
भैयासाहेब भैयासाहेब एक शेवटचा प्रश्न. शरद पवारांचं सकाळचं वक्तव्य आहे की स्थानिक पातळीवरती कुठल्या पक्षानं आणि कुणाशी युती करायचा हा निर्णय स्थानिक नेत्यांनी घ्यावा. तर त्याच माध्यमातून त्या पक्षाने तुमच्या बरोबर संपर्क साधून किंवा दुसऱ्या पक्षाने संपर्क साधून हा निर्णय घेतला गेला, कारण शरद पवारांचा भाजपला बरोबर युती करा अथवा दुसरा पक्ष बरोबर करा असं कोणाबरोबर आक्षेप अजिबात नाही, असं पवारांचं सकाळचं वक्तव्य.
तर मी त्याच्यावरती उत्तर देण्या इतपत मी खूप मोठा या ठिकाणी मला वाटतं नाही, त्याबद्दल तुम्ही मी उत्तर नाही देत.
भैयासाहेब, शेवटचा प्रश्न, हर्षवर्धन पाटील यांनी अजून देखील भूमिका मीडियासमोर तो अजून भूमिका जाहीर केलेली नाही. एकंदरीत त्यांच्या पक्षाचे अध्यक्ष पवारसाहेब सांगतायत की
या ठिकाणी येणाऱ्या निवडणुकीला सामोरे जाणार या ठिकाणी येणाऱ्या निवडणुकीला सामोरे जाणार.
चला, बस झालं.
नाही, हे मी तुम्हाला वारंवार सांगितलं की तुम्हाला मगा सांगितलं की आणखी देखील आमच्या परिसरामध्ये वडर गल्लीत या ठिकाणी अंगणवाडीची इमारत नाही. तुम्ही जाऊन बघा, हे सोशल मीडियावर दाखवा सत्य परिस्थिती. ह्याचा जर बदल करण्यासाठी कृष्णा भीमा विकास आघाडी स्थापन झालेली आहे. एवढ्याच कारणासाठी की एकच ध्यास आणि इंदापूर शहराचा विकास या गोष्टीसाठी ही आघाडी स्थापन झालेली आहे.
भैयासाहेब, वीस सीटांचा फॉर्म्युला फॉर्म्युला काय असणार आहे? वीस सीटांचा फॉर्म्युला काय असणार आहे? Formula formula.
सर्व पत्रकार बांधवांना.